नुकतेच माझे फायनल पूर्ण झाले होते आणि घरी होतो. ते उन्हाळ्याचे दिवस होते. बाबा काही दिवसासाठी कामानिमित्त बाहेर जाणार होते. आता घरी आई आणि मीच होतो. आई म्हणाली, चल खूप दिवस झाले आपण आजी आजोबांकडे गेलोच नाही, तर काही दिवस राहून येऊ. मी पण ठीक आहे म्हणालो आणि म्हणालो, जाऊया, थोडे वातावरण चेंज होईल आणि तुलाही बरे वाटेल आणि मला पण. आणि 2-4 दिवसांनी आम्ही आजोबांकडे निघालो. आजी आजोबा गावात राहत होते. आम्ही तिथे पोहोचलो आणि आम्हाला पाहतात दोघे फार खुश झाले. मला पाहतात आजी म्हणाली, तू तर फार मोठा झाला आहे. मी हसलो आणि हो म्हणालो. मी दोघांनाही नमस्कार केला आणि आम्ही त्या दिवशी रात्रीच्या जेवणानंतर आम्ही चौघेही म्हणून खूप वेळपर्यंत गप्पा गोष्टी केल्या. आजी आजोबांचा आनंद तर पाहण्यासारखा झाला होता आणि आम्हाला पण फार छान वाटू लागले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी झोपूनच होतो तर घरी एक लहान मुलगाचा आवाज आला. मला वाटलं मी स्वप्नातच आहे, पण आवाज परत येऊ लागला. मग मी उठलो. मी पाहिलं तर एक लहान मुलगा घरी खेळत होता. मी फ्रेश झालो आणि विचारले तर माहीत झाले की हा बाजूच्या घरी राहत म्हणून. हा रोज येतो आणि आजी आजोबा सोबत खेळतो. तो आजी आजोबाचा अंगावरचा झाला आहे आणि आजी आजोबांना पण त्याच्यासोबत खेळायला चांगले वाटते. मुलगा गोडस होता. मी पण त्याला पकडले तर मला बघून रडू लागला. मी म्हणालो, हा रडत कशाला आहे? तर आजी म्हणाली, तुला पहिल्यांदा पाहिले ना म्हणून तो रडत आहे. नंतर तो आजीकडे गेला आणि परत खेळू लागला. खूप वेळ खेळल्यानंतर तो रडू लागला. तर आजी म्हणाली, कदाचित याला भूक लागली असेल म्हणून याला त्याच्या घरी नेऊन दे. मी आजीला म्हणालो, आजी मला याचा घर माहीत नाही. तर आजी म्हणाली, आपल्या बाजूलाच राहतो. मी त्याला पकडून त्याच्या घरी घेऊन चाललो होतो आणि तो मुलगा माझ्याकडे बघत होता. मी तिच्याकडे पोहोचलो. त्यांची आई समोरच होती. मी त्याला त्याच्या आई जवळ दिले. ती मला विचारू लागली, तुम्ही कोण? मी म्हणालो, हा ज्या घरी खेळतो ते माझ्या आजीचे घर आहे. ती मला आत बोलवत होती, पण मी नाही म्हणून आपल्या घरी आलो. ती पाहायला सावळी पण सुंदर होती. नंतर मी घरी येऊन नाश्ता केला. असे 2-3 दिवस निघून गेले. ती यायची आणि मुलाला आमच्याकडे ठेवून निघून जायची. तो मुलगा आता माझ्यासोबत खेळू लागला. मला पण बरे वाटत होते आणि रोज माझे काम त्याला त्याच्या घरी नेऊन देणे होते. एक दिवस ती म्हणाली, बसा ना, रोज येता आणि मुलाला देऊन परत जाता, बसा मला थोडं काम आहे. तर तिला मी ठीक आहे म्हणालो. मी मुलासोबत खेळत होतो आणि ती आपली कामे करत होती आणि मुलगा आपल्या आईकडे जाऊ लागला. मी पण त्याच्या मागे मागे जात होतो. तो आता आई जवळ खेळत होता. मी विचारले, याचे बाबा कुठे आहे? तर म्हणाली, ते बाहेर कामाला आहे. अगोदर इकडेच करत होते, पण त्यांच्या मालकाने काही दिवसांसाठी त्यांना बाहेर पाठवले आहे. आणि म्हणालो, अजून कोणी नाही राहत का? तर म्हणाली, राहते ना, याचे आजोबा आणि आजी, पण त्यांच्या मुलींची तब्येत बरी नसल्यामुळे ते तिकडे गेले आहे. मी म्हणालो, तुमचे नाव काय? तर म्हणाली, माझे नाव कविता आहे. तिने पण मला माझे नाव विचारले. मी पण सांगितलं की माझं नाव वैभव आहे आणि आम्ही बोलू लागलो. ती म्हणाली, चहा पिता का? मी चहा पित नाही म्हणालो. नंतर थोड्या वेळाने तिचे काम झाले आणि आपल्या मुलाला पकडले. नंतर मी पण म्हणालो, मी चाललो आहे घरी. तर तिने स्माईल दिली आणि आपली मान हलवली. मी पण आपल्या घरी आलो. असेच काही दिवस निघून जात होते. एक दिवस आई म्हणाली, मी आजी आजोबांना घेऊन मार्केट जात आहे, काही वस्तू घेऊन द्यायच्या आहे, तर तू घरी राहा आणि बाहेर जास्त ऊन आहे म्हणून जास्त बाहेर निघू नको. ते सकाळी रिक्षा करून निघून गेले. मी एकटाच घरी होतो आणि मला बोर होत होते, तर विचार केला लहान मुलाकडे जावे. त्याची आई बाहेर उन्हात काम करत होती आणि त्याच्या आईने सांगितले तो झोपला आहे म्हणून. मी थोडा वेळ असाच घरच्या बाहेर उभा होतो आणि अचानक मला आवाज आला. पाहतो तर कविता मला बसल्या बसल्या खाली जाताना दिसली. ती बेशुद्ध झाली होती. मला काय करावे काय नाही करावे समजत नव्हते. घरी पण कोणी होते नाही आणि तिची अवस्था थोडी विचित्र होती. मी तिला उचलले आणि वर घेऊन गेलो. तिला पूर्ण घाम आला होता आणि ती एक मिनिटात ओली झाल्यासारखी झाली होती. मी तिला आवाज दिला, पण तिला आवाज आला नाही. मी तिच्यासाठी गोड पाणी बनवायला गेलो आणि बनवले आणि तिच्या चेहऱ्यावर थोडे माठामध्ये पाणी मारले. ती काही वेळाने उठली आणि मला विचारले, मी येथे कशी आली, मला काय झाले होते? मी म्हणालो, कदाचित तुम्हाला उन्हामुळे चक्कर आला असेल आणि तिला गोड पाणी दिले. त्यानंतर तिने बघितले तर तिची अवस्था तशीच होती. मग तिथे स्वतःला बरोबर केले आणि मला विचारले, मी इथे कोणी आणले? मी म्हणालो, मी तुम्हाला उचलून आणले, त्यासाठी माफ करा, कारण दुसरा पर्याय नव्हता. ती माझ्याकडे बघू लागली, पण ती काही बोलू पण शकत नव्हती. नंतर तिने माझे आभार मानले. मी तिला म्हणालो, आता तुम्हाला कस वाटत आहे? तर म्हणाली, आता मला ठीक वाटत आहे. मी म्हणालो, होते कधी कधी, आता तुम्ही आपले कपडे चेंज करून घ्या, आपले झाले आहे. मग ती आपले कपडे बदलायला जात होती आणि मी आपल्या घरी आलो. असेच एक दोन दिवस निघून गेले. ती माझ्याशी थोडा मनमोकळेपणाने बोलत होती आणि मला पण माहीत नाही का बरं तिच्यासोबत बोलले आवडत होते. एक दिवस तिच्याकडे गेलो मुलाला घेऊन. मला त्याचे शरीर गरम वाटत होते. मी म्हणालो, त्याला ताप तर नाही ना? ती म्हणाली, त्याच्या अंग गरम वाटत आहे का? मी बघितले तर मला वाटत होते. ती आली आणि बघू लागली तर नाही म्हणाली. मी अगोदर त्याला बघितले. मी तिला म्हणालो, थांबा. मी तिला लावून बघितले तर तिचे पण सारखे होते. ती माझ्या पाहत होती पण काही बोलली नाही. मी म्हणालो, तुमच्याच बरोबर आहे. आता ती माझ्या मनात बसू लागली होती आणि मला तिच्यासोबत बोलणे आवडू लागले होते आणि मी तिच्याकडे पाहत होतो. तिची पण नजर माझ्याकडे जात होती. तिला पण काही गोष्टी समजू आल्या होत्या. एकदा आजी म्हणाली, आज कविताला पण आपल्याकडे जेवण करायला सांग. मी तिच्याकडे गेलो तर ती माझ्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, काय म्हणता? मी म्हणालो, तुम्हाला जेवणाचे आमंत्रण द्यायला आलो. ती कशाबद्दल म्हणाली. मी मुद्दाम हळू आवाजात म्हणालो, आजकाल मला तुमच्या सोबत बोलायला आवडते म्हणून. ती मोठे डोळे करून म्हणाली, काय बोलले तुम्ही? मी म्हणालो, मला आजीने जेवणासाठी सांगितलं आहे, बाकी मला माहीत नाही. तिला माझे बोलणे ऐकू आले होते, पण ती तरी सुद्धा ऐकू न येण्याचे नाटक करत होती. मला फक्त जाणून घ्यायचे होते की ती माझ्यावर ओरडते की अजून काय. पण मला पण समजलं होते तिला पण माझ्यासोबत बोलायला आवडतं, म्हणून आता मी मुद्दाम तिच्यासोबत जास्त बोलत होतो आणि त्याच्या मुलाला घेऊन जास्त तिच्याकडेच खेळत होतो. कधी कधी तिचे लक्ष माझ्याकडे जायचे आणि माझे लक्ष तिच्याकडे. तेव्हा आम्ही दोघेही काही बोलायचं नाही, पण दोघांना पण समजून आले होते. आता मी तिची गंमत पण करत होतो, पण ती काहीच म्हणायचे नाही आणि हसायची. ती मला म्हणायची, फार छान विनोद करता तुम्ही. मला पण आनंद व्हायचा. आता हळूहळू आमचे मन एक होऊ लागले होते. आता ती जवळ बसून माझ्यासोबत बोलायची आणि मला पण फार छान वाटत होते. असेच आता सर्व काही दिवस लोटून गेले होते आणि मला तर ते आता फार छान वाटत होती आणि आमचे वागणे पण थोडे वेगळे झाले होते. आणि एक दिवस आम्ही सर्वांनी जेवण केले आणि आजी म्हणाली, ही फळं तुझ्या आजोबांनी आज घेतली आहे, तर थोडी लहान मुलाला देऊन ये. आता रात्र झाली होती आणि ती आपल्या खोलीत मुलाला झोपवत होती. मी आलो आणि एकदम जवळ. ती काही न बोलता हसली. मी तिला म्हणालो, हे फळ दिले आहे आजीने, आणि तिच्याकडे बघू लागलो. मला तर ती वेळ फार वेगळी वाटत होती आणि काही गोष्टी हवा हवाशा वाटू लागल्या होत्या. आणि मी अजून जवळ. आता तिच्या पण डोळ्यात एक वेगळेच वळण दिसून येत होते आणि आम्ही त्या अनुभव न केलेल्या गोष्टी सामावून जात होतो. मला तर ही वेळ फार मोलाची वाटत होती, कारण हा अनुभव मी कधी घेतला नव्हता.
आणि तिला पण जणू या गोष्टी फार छान वाटत होत्या, कारण तिच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसून येत होता आणि मला पण आनंद सुंदर वाटत होता. आणि आम्ही या वेळात परिपूर्ण होत होतो. काही वेळानंतर या आनंदाचे शेवट झाले आणि मी आपल्या घरी आलो. सकाळी तिच्या घरी गेलो तर ती माझ्याकडे पाहून हसली. मी पण तिच्याकडे पाहून हसलो. मी म्हणालो, सर्व ठीक वाटत आहे ना तुम्हाला? तर म्हणाली, हो ना. आणि मी तिच्या मुलासोबत खेळू लागतो आणि आम्ही फार मन मोकळ्यापणाने बोलू लागलो होतो. आणि काही दिवसांनी आपल्या घरी जात होतो तेव्हा आम्हाला नाराजी वाटत होती. आता मी अधूनमधून येत असतो आणि सर्वांचे भेट घेत असतो. अशाच नवीन नवीन आणि अप्रतिम गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.